नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील नावाजलेली एम I D C असलेल्या चाकण एम I D C परिसरात दिवसाढवळ्या एका उद्योजकावर गोळीबार केल्याची घटना घडली होती. वीस जानेवारी रोजी स्टील कंपनीच्या मालकावरच गोळ्या झाडल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. आता या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली असून चक्क चुलत भावानंच ज्याला अजय सिंह आदर्श मानत होता त्या संग्राम सिंगनंच अजयच्या हत्येची सुपारी दिल्याचं पोलीस तपासातून पुढे आले. विशेष म्हणजे बारा लाख रुपयात भावाला ठार मारण्याची सुपारी देण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना अटक केली असून नुकतेच एकास उत्तर प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलंय. त्यानंतरच भावानं सुपारी दिल्याचं गूढ उघडकीस आलं. चाकण औद्योगिक वसाहतीमध्ये वीस दिवसांपूर्वी घडलेल्या गोळीबाराच्या घटनेत स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमधील कैलास स्टीलचे मालक अजय सिंग यांच्यावर हा गोळीबार करण्यात आला. या हल्ल्यात अजय सिंग यांच्या पोटात एक गोळी तर दुसरी गोळी पाठीत लागली होती. दोन अज्ञात दुचाकीवर आले आणि त्यांनी कंपनीच्या गेटवरूनच कंपनीच्या मालकावर हा हल्ला केला. त्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते. आता या प्रकरणी पोलीस गोळीबाराच्या घटनेच्या मुळाशी पोहोचले असून उद्योजक अजय सिंग यांच्या चुलत भावानंच भावाची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.